श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. तुम्हा सर्वांचे मी दादा आपल्या ह्या Jeevan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाच्या विषयावर असणार आहे आणि हा व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, म्हणून तुम्हाला जर हा व्हिडिओ फार स्लो वाटत असेल, माझं बोलणं हळू वाटत असेल तर फास्ट फॉरवर्ड करून हा व्हिडिओ बघा. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एखाद्या माणसावर जर करणी करायची असेल किंवा एखाद्यावर जर काळी विद्या करायची असेल किंवा तुम्हाला जर काळी विद्या प्राप्त करायची असेल तर काळ्या विद्येच्या सिद्धीमध्ये कावळ्याचा वापर हा प्रामुख्याने केला जातो. तो का केला जातो याबद्दलचं वैशिष्ट्य मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वचन दिलं होतं की कावळ्याचा वापर कसा कसा करतात ते तुम्हाला पुढच्या भागामध्ये संपूर्ण स्पष्ट करेन. त्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही हा कावळ्याचा व्हिडिओ बघत असताना या व्हिडिओमधील बऱ्याचशा कृती तुम्हाला जीव घेण्या किंवा वाईट वाटतील, पण तंत्रशास्त्राचा अभ्यास करताना किंवा काळ्या जादूचा अभ्यास करताना ह्या सर्व गोष्टी करतात, तांत्रिक ह्या गोष्टी करतात आणि तेव्हाच सिद्धी प्राप्त होते. ज्ञानाचा भाग म्हणून तुम्ही आजचा व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला काहीतरी नवीन ज्ञान मिळाल्याचं समाधान मिळेल. आपल्याला ही गोष्ट अंमलात अजिबात आणायची नाही, पण आपण काहीतरी नवीन ज्ञान घेतोय ह्या उद्देशानं जर तुम्ही आजचा व्हिडिओ बघितलात तर फार बरं होईल. आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे की काळी जादू करताना, काळी जादू सिद्ध करताना कावळ्याचा वापर कसा करतात, कावळ्याचा वापर कसा केला जातो हे आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही सविस्तर मी सांगितलं, तर इथून पुढे आपण त्याचा वापर बघू. आता समजा पहिली सिद्धी, सिद्धी क्रमांक एक, तुम्हाला निसर्गातील काही रहस्य प्राप्त करून घ्यायचे असतील तर घुबड हा ज्ञानी असतो आणि दुसरा म्हणजे कावळा हा ज्ञानी असतो. मी मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला स्पष्ट केलं होतं, मागील व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की कावळा हा ज्या एरियात राहतो त्या एरियाचं संपूर्ण ज्ञान कावळ्याला असतं. त्याची दृष्टी ज्या व्यक्तीवर पडते त्या व्यक्तीचं भूत, भविष्य आणि वर्तमान काळ त्याला दिसतं. काही जण तक्रार करतात की कावळा आमच्या डोक्यावर पायाने नख मारून गेला किंवा चोचीने त्रास देऊन गेला, त्याने टोची मारल्या. हे का घडतं? कारण कावळा ज्या वेळेला त्याच्या दृष्टीनं त्या त्या माणसाकडे बघतो त्यावेळेला त्याला त्या व्यक्तीचं पाप पुण्य सगळं काही दिसत असतं. मग अशा वेळेला तो त्याचा राग व्यक्त करण्यासाठी त्या माणसांवर हल्ला करतो. निसर्गातील काही रहस्य जर तुम्हाला माहीत करून घ्यायचे असतील किंवा तुमचा फायदा म्हणून त्या एरियातील रहस्य माहीत करून घ्यायचे असतील तर अशा वेळेला तांत्रिक जे असतात किंवा काळी विद्या सिद्ध करणारी जी माणसं असतात ती माणसं कावळ्याला पकडतात. कावळ्याला पकडणं हे फार कठीण असं काम आहे. आणि कावळ्याची पिल्लं जर पकडायची म्हटली, मी फार वर्षांपूर्वी एक चितावर लाकडाचा प्रयोग सांगितला होता. त्याच्यामध्ये कावळ्याचा वापर करून त्या चितावर लाकडाची वस्तू बनवून ती विरोधकाच्या वर ती विरोधकावर कसा प्रयोग करायची की ज्यानं विरोधक खंगून मरतो, त्या व्हिडिओमध्ये सगळं स्पष्ट केलं होतं. तो डोंगरी भागातला कावळा असतो. आता हिथं वेगळा आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता कावळा कुठून तरी तुम्हाला पकडावा लागणार. कावळा पकडल्यानंतर, कावळा पकडणं सुद्धा सगळ्यात मोठी कला आहे. काही लोक ज्यांना जीवन मरणाची भीती नसते, ज्यांचं ध्येय फक्त काळी जादू आणि तांत्रिक विद्या असतं, ती लोक ही कामं करतात. कावळा पकडल्यानंतर थोडीशी साखर घ्यायची, त्याच्यानंतर एका माशाच्या आकाराचा बाभळीचा डिंक गोळा करायचा आणि एका वाटीपुरता शुद्ध कापूर गोळा करायचा असतो. साखर, बाबळीचा डिंक आणि शुद्ध कापूर एकत्र मिसळून त्याला बारीक वाटून घ्यायचं आणि बारीक वाटून घेतल्यानंतर त्यात थोडंसं पाणी ओतायचं आणि पाणी ओतल्यानंतर त्याला चांगलं चपातीसारखं मळून, चपातीच्या पिठासारखं मळून त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, गोळे करायचे छोटे छोटे आणि ते गोळे पाण्यात टाकायचे. ते गोळे पूर्ण भिजल्यानंतर ते गोळे कावळ्याला खायला देतात. आता कावळा हे अन्न खूप आवडीनं खातो. खाल्यानंतर तो कावळा त्या तांत्रिक किंवा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीशी गोड बोलायला लागतो. तुम्हाला त्याचे बोलणे काळजीपूर्वक ऐकून घ्यायचं आहे, कारण तो ते बोलत असताना त्याच्या शब्दांना जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला कावळा निसर्गातील किंवा तुमच्या एरियातील अनेक रहस्य उलगडून देतो. काही लोक ज्यांना त्या एरियामध्ये वर्चस्व गाजवायचं असतं, मग अशा वेळेला तिथल्या लोकांची कमजोर बाजू किंवा त्या क्षेत्रावर जर आपल्याला वर्चस्व गाजवायचं असेल किंवा त्या एरियामधली जी काही अतृप्त शक्ती असतील त्यांच्यावर जर वर्चस्व गाजवायचं असेल तर अशा वेळेला हे तांत्रिक मांत्रिक ह्या प्रकारची क्रिया करतात. आयुष्यात एखादी विद्या प्राप्त करायची असेल आणि त्या विद्येला प्राप्त करण्यासाठी मग ह्या काही कृती आहेत, त्या कृती कराव्या लागतात. ह्या सगळ्या कृती खऱ्या आहेत आणि ह्या ज्या विद्या आहेत, ह्या ज्या प्रक्रिया आहेत त्या सहसा तुम्हाला यूट्यूबवर मिळणार नाहीत. म्हणून ज्ञानाचा भाग म्हणून तुम्ही ह्या सर्व कृती ऐकून घ्याव्यात आणि ज्ञान प्राप्त करावं हे माझ्या व्हिडिओचं उद्दिष्ट आहे. दुसरा उपाय आहे की स्वप्न जर साकार करायची असतील, कोणतीही तुमची स्वप्न असतील ती जर साकार करायची असतील तर बघा काय करायचं. टेलिपॅथी नावाचा शब्द तुम्ही ऐकला असेल. टेलिपॅथी म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचं मन आपण वाचणं किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या मनात प्रवेश करून त्याच्याशी बोलणं हे टेलिपॅथीद्वारे साध्य होतं. हिप्नोटिझममध्ये सुद्धा ह्या गोष्टी साकारणं सहज शक्य आहे. आणि जर तुम्हाला असं ज्ञान घेणं आवडत असेल तर मग कधी शक्य असल्यास हिप्नोटाईज कसं करतात, हिप्नोटिझम कसं असतं हे सुद्धा एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून देईन. एखाद्याच्या मनात काय आहे किंवा त्याच्या मनात कोणती रहस्य दडलेली आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर हिप्नोटाईज केलं जातं. मग तुम्ही कोणाच्याही स्वप्नांमध्ये प्रवेश करू शकता, त्या स्वप्नांना उलगडून बघू शकता, त्या स्वप्नांमध्ये प्रवेश करून त्याच्या मनाशी खेळता येतं. हा फारच घातक असा प्रकार असतो. मंगळवारचा दिवस दुर्मिळ योग असेल, एखादा चांगला योग असेल, अशा वेळेला कावळा पकडून घरी आणावा लागतो.
शुद्ध मध मिसळून गुलाबजल त्याच्यामध्ये टाकून ते कावळ्याला प्यायला द्यावं लागतं. आता कावळा हा सहजासहजी हातात भेटणार नाही, पण तंत्रमंत्र करणारे लोक किंवा ज्यांना मंत्रसिद्धी आहे ते पक्ष्यांना सुद्धा स्वतःच्या वशमध्ये करून त्या पक्ष्यांचा तांत्रिक साधनेसाठी वापर करतात. आपल्याला फक्त ज्ञान मिळवण्यासाठी हे ऐकायचं आहे, हे माझं तुम्हाला वारंवार सांगणं आहे. तर कोणत्याही शुभ मंगळवारी कावळ्याला पकडून त्याला घरी आणून शुद्ध मध आणि गुलाबजल प्यायला देतात. अन्न म्हणून तुम्ही त्याला काही खायला घालू शकता. तुम्हाला हा कावळा काही दिवस तुमच्या सोबतच पिंजऱ्यात ठेवावा लागेल, म्हणून त्याला लोखंडी पिंजऱ्यातच बंद करा. त्याला काही ठराविक वस्तूच पिण्यासाठी द्या, पाणी आणि अजून जर काही तो पेय घेत असेल तर त्याला द्यायचं. तेरा दिवस त्या कावळ्याला तुमच्या सोबत तुम्हाला ठेवावा लागेल. तेराव्या दिवशी बरोबर रात्री रात्री अकरा वाजता तेराव्या दिवशी बरोबर रात्री अकरा वाजता त्या कावळ्याची ही तांत्रिक लोक मान कापतात आणि त्याचं पोट फाडून टाकतात आणि पोटातील सर्व वस्तू काढून त्याचं हृदय काढून ते जपून ठेवतात. एखाद्या निर्जन ठिकाणी त्या कावळ्याचं उरलेलं जे शरीरातलं सामान आहे आणि शरीर आहे ते जमिनीमध्ये पुरतात आणि हे जे हृदय आहे हे तांब्याच्या पात्रात बंद करतात आणि ते तांब्याचं जे पान आहे ज्याच्यामध्ये ते बंद केलंय ते उन्हामध्ये ठेवून ते वाळवतात. ते कोरडं झाल्यानंतर त्याची पूजाविधी करतात, त्याला सिंदूर लावतात आणि कस्तुरी अर्पण करतात आणि त्यानंतर जाळून टाकतात. आता हे जे तुम्हाला सांगितलं हे फारच भयानक आहे, पण तंत्रप्रयोग करणाऱ्या व्यक्ती हे करतात. जिथे एखाद्या माणसाला उडवण्यासाठी करणी केली जाते, एखाद्याचा बळी दिला जातो, मग तिथं ही लोकं कोणत्या थराला जात असतील याचा तुम्ही विचार करा. तांब्याच्या पानात ठेवलेलं त्याचं हृदय उन्हामध्ये वाळवून ते जाळलं जातं आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी जी आता मी कृती सांगितली ती कृती पुन्हा पहिल्यासारखी करून दुसरं तांब्याचं पान जाळलं जातं. आता काही तांत्रिक ह्या गोष्टी आठ दिवस तरी सलग करतात, तर काही जणांना पहिल्याच कृतीमध्ये सिद्धी मिळते. आता ही अघोरी सिद्धी झाली. आता ही सिद्धी मिळाल्यानंतर सातव्या रात्री काळी विद्या प्राप्त करणारी लोकं आहेत, त्या लोकांच्या हातून ह्या असल्या गोष्टी घडतात. आणि मग कावळ्याची ही कृती पूर्ण केल्यानंतर स्वप्नात कावळा येतो आणि हा प्रयोग त्यांचा यशस्वी होतो. जर स्वप्नात आलं नाही, कावळा जर स्वप्नात आला नाही तर आठव्या दिवशी सुद्धा पुन्हा अशी कृती केली जाते. आणि त्यानंतर जे पत्र्याच्या पानात बांधलेलं शेवटच्या दिवसाचं त्याचं वाळवलेलं म्हणजे सुकवलेलं हृदय जे आहे ते जिथे ते झोपतात त्या ठिकाणी ठेवतात. आणि मग झोपत असताना त्याच्याकडे एकटक बघितलं जातं आणि ज्या व्यक्तीचं मन उलगडायचं आहे किंवा ज्या व्यक्तीला वश करून एखादी गोष्ट प्राप्त करायची आहे त्या व्यक्तीचा विचार करून ते उशीखाली ठेवून तांत्रिक झोपतात. ज्या व्यक्तीचा आदल्या रात्री त्या तांत्रिकानं किंवा काळी विद्या सिद्ध करणाऱ्या व्यक्तीनं प्रयोग केलेला असतो ती व्यक्ती दुसऱ्या दिवशीच्या पहाटेपर्यंत वशीभूत होऊन जाते. आणि मग अशी वश झालेली व्यक्ती ही ज्या माणसानं वश केलंय त्याच्या शब्दावरच ती काम करायला सुरुवात करते आणि मनातलं गुपित उघडं करते. तर अशी ही अघोरी विद्या तांत्रिक आणि काळी जादू करणारी करतात. एखाद्या स्त्रीला वशीकरण करायचं असेल किंवा एखाद्या पुरुषाला वशीकरण करायचं असेल तर अशा वेळेला कावळ्याचं हृदय जे त्या तांब्याच्या पानामध्ये बांधलेलं आहे ते त्या पुरुषाच्या गळ्यात किंवा त्याच्या हृदयाजवळ स्पर्श केला जातो आणि ज्या वेळेला स्पर्श होतो त्यावेळेला ती व्यक्ती म्हणजे ती स्त्री किंवा पुरुष लगेचच त्या काम करणाऱ्या किंवा त्या मंत्र मारणाऱ्या तंत्र मारणाऱ्या व्यक्तीला वशीभूत होते, त्याच्या वश जाते आणि जे हवंय ते त्याचं काम ती करते. आणि ह्या प्रयोगाच्या परिणामामुळे ती व्यक्ती वश झालेली आहे. हे सुद्धा कधी तुम्ही देवऋषाकडे जरी बघितलं तरीही याचा उलगडा होत नाही. हे प्रयोग जे तुम्हाला सांगतोय हे प्रयोग फक्त ज्ञानाचा भाग म्हणूनच तुम्ही ऐकायचे आहेत. हे प्रयोग कधीही करायला जाऊ नका, कारण कुठल्याही पक्षाचा जीव घेणं, कुठल्याही प्राण्याचा जीव घेणं हे आपल्याला अधिकार नाहीत. लोक जे करतात ते तुम्हाला उलगडून आज ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं. तिसरा उपाय आहे, सदैव पैसे जर तुम्हाला हवे असतील किंवा सदैव खिसा जर तुम्हाला भरून ठेवायचा असेल भरून ठेवायचा असेल तर त्यावेळेला काय करायचं, तर रविवारी पुष्य नक्षत्र ज्या दिवशी येतं, रविवारी पुष्य नक्षत्र असेल त्यावेळेला कावळ्याचा वापर करून त्याच्या उजव्या पायातील एक नख उपटून काढावं लागतं आणि त्याला सोडावं लागतं. आता हे जे नख आहे हे नख तांब्याच्या ताईतात बांधतात आणि ते तांब्याचं ताईत आपल्या खिशात ठेवलं जातं आणि जोपर्यंत कावळ्याचं हे नख त्या तांब्याच्या ताईतात आपल्या खिशामध्ये असेल तोपर्यंत खिसा कधीही रिकामा होत नाही. पैसे सदैव तुमच्या खिशामध्ये राहतील. जर हे तांब्याचं ताईत तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलं तर तिजोरी सदैव भरलेली राहते. हे असे उपाय तंत्र प्रकारात केले जातात. हे उपाय प्रामुख्याने ज्यांना अघोरी विद्या करायची असेल ते करतात. ज्ञानाचा भाग म्हणून ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. तुम्ही फक्त ह्या ज्ञानाचा फायदा घ्या, पण ह्याला अंमलात आणू नका. हा व्हिडिओ फक्त तुम्हाला ज्ञान देण्याच्या उद्देशानं मी बनवलेला आहे. असेच दुर्मिळ विषयांवरचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, म्हणून व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी.